गांधी चौकातील रस्ते आणि पुलाचे काम लवकर पूर्ण करण्याचे आमदार सुहास कांदे यांचे आदेश. नांदगाव वजा नांदगाव शहरातील मुख्य बाजारपेठ असलेला गांधी चौक येथे सुरू असलेल्या रस्ते आणि पुलाच्या कामांची आमदार सुहास कांदे यांनी पाहणी केली. या कामांमुळे व्यापाऱ्यांची होणारी गैरसोय लक्षात घेऊन त्यांनी अधिकारी आणि ठेकेदार यांना कामांना गती देण्याची तंबी दिली. यावेळी आमदार कांदे यांनी अधिकाऱ्यांसोबत कामाच्या ठिकाणी जाऊन पाहणी केली. कामातील दिरंगाईबद्दल त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आणि 8 दिवसांच्या आत रस्त्यांची कामे पूर्ण करण्याचे आदेश दिले. तसेच गांधी चौकातील मुख्य पुलाचे काम एका महिन्यात पूर्ण करण्याचे स्पष्ट निर्देशही त्यांनी दिले. या पाहणीच्या वेळी नगराध्यक्षांसह नगरपालिकेचे मुख्याधिकारी श्यामकांत जाधव, राहुल कुटे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी चोळकेसाहेब, संबंधित ठेकेदार, व्यापारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार कांदे यांनी दिलेल्या या आदेशामुळे आता कामे वेगाने पूर्ण होतील अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.